स्वतःच्या सख्या भावाची IBN लोकमध्ये घुसून IBN ऑफिसचं ऑफिस तोडलेलं जेव्हा अशोक चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा. आताही ती केस चालू आहे आणि हा त्या निखिल वागळेची बाजू घेतो, बोलतो काय ज्येष्ठ पदारे तुझ्या भावानी त्याला जाऊन मारलेलं आणि तू मोठा त्याची बाजू घेतो आता. आणि मग दुसरा तो आपला महाराष्ट्राचा ऑरी, म्हणजे एवढा मोठा कार्टा आहे ना तो, मला आश्चर्य वाटतं. मी आता मुद्दाम तुम्हाला एक व्हिडिओ आणला ऐकायला. हा निखिल वागळे त्याच्या आजोबांबद्दल काय बोलतो हे जरा त्या कार्ट्याने ऐकलं असतं ना, त्याला लाज वाटली नसती तिथे जायला, लाज वाटली असती थोडी तिथे जायला. बघा नाही, आता पहिले पवार साहेब बोलताय, ते आता कसं करणार तर अवघड आहे. नाही जाणार.
शरद पवार और बाल ठाकरे ने महाराष्ट्र की पूरी तरह से अपनी सोच के साथ, अपनी कृति के साथ बर्बाद की है और महाराष्ट्र के बर्बादी। शरद पवार और बाल ठाकरे ने महाराष्ट्र की पूरी तरह से अपनी सोच के साथ, अपनी कृति के साथ बर्बादी की है और महाराष्ट्र के बर्बादी के लिए जिम्मेदार है शरद पवार और बाल ठाकरे। कभी मुझे अगर टाइम मिलेगा तो इस पर मैं किताब लिखूंगा, कैसे इन दो नेताओं ने महाराष्ट्र को बर्बाद किया है।
किताब लिखून
और एक जमाने में हम कहते हैं कि महाराष्ट्र बड़ा सुसंस्कृत है, महाराष्ट्र बुद्धिजीवियों का महाराष्ट्र, कहाँ गया है बुद्धिजीवियों का महाराष्ट्र? ये तो अभी बदमाशों का महाराष्ट्र बन गया। और इसकी जिम्मेदारी जो है शरद पवार पर ही है, क्योंकि क्रिमिनलाइजेशन ऑफ पॉलिटिक्स जो है महाराष्ट्र में 85 के बाद हमने बड़ी लड़ाई की उनके साथ, तुम्हें मालूम है।
राजकारणाच्या गुन्हेगारीकरणावर बोलतोय.
महाराष्ट्र में 85-90 में अन्ना हजारे, फिर ये खैरनार में राउत की वो बिल्डिंग लगा उसके बारे में भ्रष्टाचार की। तो क्रिमिनलाइजेशन ऑफ पॉलिटिक्स जो महाराष्ट्र में हुआ है, शरद पवार ने पहली बार जितेंद्र ठाकुर और पप्पू खैरनानी को कांग्रेस का ऑफिशियल टिकट दिया। हम लोग विरोध कर रहे थे, बड़ा आंदोलन खड़ा हुआ, लेकिन शरद पवार ने सुना नहीं। आज इसका ही नतीजा आप लोग देख रहे हैं कि महाराष्ट्र क्रिमिनलाइजेशन ऑफ पॉलिटिक्स नहीं हुआ है, पॉलिटिशियनाइजेशन ऑफ क्रिमिनल्स हुआ है।
हा किती नालायक आहे बघा. आणि ह्याचं भाषण ऐकायला पवार साहेबांचा नातू तिथे जाऊन बसतो, म्हणजे तो त्याच्यापेक्षा मोठा नालायक आहे. त्यांनी तर करा म्हटलं तर ना, एक कॅमेरा आहे ना रात्री बेडरूममध्येच लावून टाकायचा त्या रोहित पवार, सतत राहायला आवडतं त्याला. मी त्याला बोललो, अरे बाबा तू देशावर बोल, बायडन पुतीन बिटीन हे आपल्या राज्यात नाही राहत, सगळ्यांवर थोबाड उघडतो. हे असे लोक, ह्या लोकांना आता ह्या निखिल वागळे तुम्हाला दोन उदाहरणं दाखवली. आता मग असे लोक जेव्हा आदरणीय आमच्या पंतप्रधानांवर बोलतात, आदरणीय अडवाणी साहेबांवर बोलतात, आम्ही लोकांनी काय बोलायचं नाही, काय करायचं नाही.
अहो, लायकीचे तरी हे लोक आहेत का? हा निखिल वागळे पत्रकार तरी तुम्ही त्याला म्हणणार का? आणि मग मोठ्या पत्रकार परिषद घेतो आणि बडबडून दाखवतो, आमच्या देवेंद्रजींवर तू टीका करतोस. आम्ही पण थांबलो. आता पुण्यानंतर जरा एक सिंधुदुर्गात दौरा काढला ना आमच्याकडे, आम्ही रेडी आहोत. परत तिथे जाणार नाही एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. पण उगाच अशा लोकांची दखल अद्दल आम्ही घडवायची नाही का, ज्यांना लायकी नाही? आमच्या पंतप्रधानांची उंची बघाव. अहो, फक्त आपल्या देशात नाही, जगातल्या कुठलाही पंतप्रधान आणि राष्ट्रपती असतील ना, आज आमच्या मोदी साहेबांना झुकून नमस्कार करतात आणि "मोदी is the boss" असं आमच्या पंतप्रधानांबद्दल बोलतात. या वागळेला, या उद्धव ठाकरेला पानटपरीवर कोण विचारत नाही. तो उद्धव ठाकरे म्हणतो, भारतीय जनता पक्ष 400च्या बाहेर कसं बघतो हे मी बघतो. तो सकाळी उभं राहू शकत नाही, म्हणजे पायावर उभं राहू शकत नाही. व चुकीचा अर्थ काढू नका, उभं राहू शकत नाही. पायावर बोललो हा घाटे साहेब, उगाच काय बरोबर नाही. म्हणून मला चंद्रकांत दादा इथे नको होते. आपल्याला मोकाट सुटता येत नाही ना, मग ते आपण नीटनेटकं भाषण करायला लागतं. चांगलं काम करा हो असं बोलायला. हे आम्हाला 400 वरून थांबवणार. तुझ्याकडे पक्ष नाही, तुझ्या अजून चिन्हावर तू कुठला लढवणार तो माहीत नाही, तुझा मुलगा जेलच्या बाहेर का आतमध्ये राहणार हे तुला माहीत नाही, हा? तुझा मुलगा मुलगा आहे का मुलगी आहे हे माहीत नाही. आता तुम्ही विचार करा, इथे अगर आदित्य ठाकरे भाषण करत असता आणि मी तिथे बाहेर उभं असतो ना, मला वाटत असते, वाटतं त्या महिला मोर्चाचं भाषण सुरू आहे. हा, तुमच्या पुण्यात येऊन फार बरं वाटलं मला. हे विचार करा, बाळासाहेबांचा नातूचा आवाज, आमच्या बाळासाहेबांच्या वरती काय होत असेल ते असे हात जोडत असतात. आणि हे आम्हाला लोकांना 400 पार होऊन थांबवणार. अरे, तुमचा आवाज निघतो कुठून हे आम्हाला लोकांना माहीत नाही. तुम्ही आम्हाला लोकांना थांबवणार. तुमचे एक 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 सगळे आवळत चाललेले आहे. मोठा महाविकास आघाडी, तर महाविकास आघाडीमध्ये दोघं तिघच राहणार आपसात. एकच त्या बाईकच्या नॅनोमध्ये बसून जाणार. बघा आमची महाविकास आघाडी मोठे इथे येता येता ते आमचे अशोक चव्हाण साहेब फुटले बघा. आणि हे आम्हा लोकांना आव्हान देतात. म्हणून तुम्ही लोक पण आत्मविश्वासाने जिद्दीने बाहेर निघायला पाहिजे, ताकदीने बाहेर निघायला. आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आपण अभिमानाने समाजामध्ये सांगितलं पाहिजे की आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत.
पण काय काय ज्या पक्षाने आज देश घडवतोय, आपला देश महासत्तेच्या दिशेने जातोय, लक्ष विचार करा. मोदी साहेब बोलत असताना तुम्ही त्यांची भाषणं बघा, तुम्ही लोकसभा आणि राज्यसभेची भाषणं बघा, तिथे त्यांनी स्पष्ट सांगितलं की पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या भारताला जगातल्या तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता मोदी साहेब बनवणार आहेत.